हे बघ, हा ही वांगी एक नंबर. ह्या घालू काय ते आपले काजूगर ओले.
पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पया.
खुटी मारता म्हणजे नारळ असंच असतं का? नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आता चाललो आचऱ्यात. आचऱ्यात आमचं एक घर आहे, म्हणजे बाबांच्या मामाचा घर. पण तिथे आता आमच्या मोठ्या काकांचा मुलगो राहता आणि तिकडे आज नवीन घराचो खुटी मारूची आहे आणि त्याच्यासाठी आपण चाललो. तर चला जाऊया, सृष्टी आता मागून आणि जाऊया. आज खुटी वगैरे कशी मारतात, ती काय प्रथा असतात ती पण बघूया. चला तर जाऊया, फिरत फिरत एक जाऊचं आपल्या एक डेली ब्लॉग म्हणून बनवतो. तर चला जाऊया. मित्रांनो, आम्ही आधी इलो आचऱ्याच्या रामेश्वर मंदिरात आणि आता आज सोमवार आहे, त्यामुळे आज आधी इकडे दर्शन घेऊया आणि नंतर मग आपल्या प्रवीणच्या घरी जाऊया. तिकडे आपल्याक जाऊन आज नवीन घराचो धोंडो लावचो हा, म्हणजे खुटी मारूची म्हणतात ती मारूची आहे. तर आधी इकडे दर्शन घेऊया मंदिरात आणि मग जाऊया पुढे डोंगरेवाडीत. भारी वाटतं ना. आता रामनवमी बघ कसली गर्दी असते ती, नाही का? रामनवमी कसालाक जाऊचा ना म्हणतो यावर्षी. यंदा रामनवमी सासरवाडीत जाऊचा, त्या खुश हा माहेराक जाऊचा म्हणून. नाही तर कायम आम्ही हय येतो. तर आता आम्ही इलो मंदिरात. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ वगैरे करूक अलाउड नाही किंवा फोटो काढूक अलाउड नाही, त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन इलो आणि आम्ही आता निघालो डोंगरेवाडीत. चल, आमच्या डोंगरेवाडीच्या घरात निघालो. तर उद्या रामनवमी दिवशी इकडे खूप मोठा उत्सव असता, तेव्हा सगळ्यांनी नक्की या. भरपूर गर्दी असता आणि पालखी वगैरे निघता. ते दर्शनासाठी नक्की या सगळ्यांनी रामनवमी दिवशी आणि एकदा आचऱ्याच्या रामेश्वर मंदिरात भेट द्या. हो हो, डोंगरेवाडीत. चल, इकडे आपला घर हा वरती. या साईडने आम्ही इलो आणि ह्यो रस्तो असो गोल फिरान गेलो डोंगरेवाडीक आणि परत आचऱ्या टेट्यावर इलो. माहित आहे तुका? गेल्लो का त्या रस्त्यान? कधीच नाही गेलोस तू ना? खाली नदी पण हा. जेसीबी घेतल्यान की काय प्रवीणान? हा, माझं पुतण्यो प्रवीण जेसीबी घेतलं काय?
टेम्पो घेतला ना तकडे ते बघा दोन लागले.
तर हे बघा, इथे आधीचा घर होता, आता नवीन घर बांधता प्रवीण.
पाव मारता मारून झालो काय रे? झालो ना. आता उसर थंय रवतत जा तू आता घरात जा. होय किती येईल ह्या घरात नाही तुका आता तकडच्या घरात
मी बघू गेलोय, बघू गेलो, बघू नको मग.
आता दिसता होय जेवचा. प्रवीण तयारी करता आपल्या गाच धोंडो लावचो ना
कुठी मारूची
मूर्त ते तो खुट्टी मारूची धोंडो लावचो तर याकत. प्रवीण तयारी करताय बघा, सगळी फुला बिला गोळा करून. भटजी काका किती होता येतले रे? हा काय येतील 8:30 पर्यंत. अरे हय खुटी मारूक थांब बाबा, दादा आता खुटी तयार करताय बघ. तर मित्रांनो दादा आता जी खुटी मारूची हा ती तयार करून घेता. हे बघ ती काय पुरूची आता. भोपळ्याची येल बघ कसली झाली या, मजबूत भोपळो दिसणार नाही. <laughs> तर दादान खुटी तयार करून घेतल्यान, अजून भटजी काका इले नाहीत. भटजी काकांची वाट बघतो आणि सृष्टीन करून घेतल्यान आबुलेचो गजरो. भारी बनवलं गो. तुझ्यासाठी बनवलं का वहिनीक बनवलं?
वहिनी दिलाय तो बघा.
वहिनीक दिलं वायला वहिनीन माळाल्यान पण. आणि सध्या ह्या घरात रवतात.
टोपी
भारी केलं, दाखवतो रे तो वर करून.
गाठी.
माझी बायको हुशार आहे बघा, ती तुमका माहीतच आहे सगळ्यांका. मित्रांनो काका इल्या जाता आणि आता पूजेक सुरुवात होईल.
आता एवढं घे, आता एवढं घे तर म्हणून.
आता फळं असला बिल असलं काय असलं तर तुमचं असलं तरी चालत.
हा खोलास ना विलास नाही की काहीतरी. प्रवीण गेलो गो कोणाकडे?
खोलास ना नको.
हे बघ बाबू, ती काठी आणि हैसरच ठेवायची, नारळ आणि काठी बांधून नंतर मग करू गावात घ्यायची आणि नंतर मग हे करायची. ह्याच्या काय नारळ
मोठे ठेव,
काठी तोडा एवढी मोठी काठी ती.
हे खायचं, नारळ खायचो, त्याला बांधून ठेव.
माची सहित ठेव.
हे लावा
वाद गेली, वाद गेली, वाद गेली.
त्या वाऱ्यावर
अरे
वाद करत नाही म्हणून सांगितलं कसं रावा म्हणून.
सगळं वारं येतं.
ह्याकडची राव, ह्याकडची पण पेट.
वाईट वाईट एकाच राहा
तिका एकदा रावली का एकदा राव होई.
तरी वाट मोठी करून ठेवले पेटा खायची.
वारा वारा वाता. आणखी काय होय हो?
असं वारं येतं वरतून.
होय दोन सगळ्या बाजूनच येता.
नारळ मी ठेव.
इडे खरा, इडे खरा मला आता
ते
किती आहे काका इडे? काका ओ इडे किती आहे?
चार
चार होय.
आणि नारळ
वार लय जा.
आत्ताच होईन तो येईल, मग तर नाही होते.
हो
किती पेटवलं लगेच मग.
होय होय, ठीक आहे.
हा बरोबर.
मित्रांनो आता काकाने सगळी तयारी केली नाही, चालू आहे तयारी. तर काकानू आपण हे जो खुटी पुरतो, खुटी आणि हे धोंड लावतो, ह्यो साधा कशासाठी म्हणून लावतो?
हो, कशासाठी म्हणजे
म्हणजे आपण आता हे घर म्हणतो म्हणजे काय, म्हणजे साधारण त्याचं हे
म्हणजे त्याच्यावर सगळं देवाचो भार असता वरचो घराचो, त्याच्यासाठी असता.
बरोबर. हा, म्हणजे जे एक मुहूर्त करतो तो देवाची पूजा करून पंचरत्न.
हा, म्हणजे हे आता हे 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 काय पंचरत्न, म्हणजे पंचरत्न ह्याच्यात ठेवून त्याच्यात वर शेवाळ घालूचो असता.
अच्छा,
शेवाळ म्हणजे कसो कायम थंड राहण्यासाठी, म्हणजे हो पावो कायम थंडगार रावासावं.
थंड राहणार, हा, म्हणून तो शेवाळ आणलेलो.
होय हो, असं आता म्हणजे त्याच्यावर आपण वास्तू उभी करणार, बरोबर ना?
अच्छा अच्छा, बरोबर. हा,
हां, ते त्याच्यासाठी हे असतात.
अच्छा बरोबर, म्हणून ह्यो शेवाळ त्याच्यासाठी आणलेलो आहे ना.
होय होय हो.
ओके ओके.
आता हे पंचरत्न घालून झालं.
हा, ह्या होलात घालायचा आणि शेवाळ,
हां, ह्या ओलात त्याच्यावर नंतर मग सिमेंट करून पॅक करून टाकायचं, म्हणजे आता आजूबाजू कुठेही जाणार नाही.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो आता आपण पूजेक थोड्या वेळाने तयार चालू होईल. तर काका सगळी तयारी करून घेतात.
नमः नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली पाणी सोडायचं, डोळ्यात पाणी लावायचं. नेत्रस्पर्श हा गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिक्रमाय नमः, नमः श्रीधर ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, रुद्राय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नरसिंहाय अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, प्राणवितं तत्सवितुर्भगवती श्रीमन्महागणाधिपति गुरुभ्यो नमः, इष्टदेवताभ्यः कुलदेवताभ्यः स्थानदेवताभ्यो नमः, एतत् कर्मप्रधान देवताभ्यः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो मम म्हणायचं. आत्मनास्माकं सह कुटुंबान समुचे मोस्तरी धारावत तामनात दोन वेळा पाणी सोडायचं हातावरून. ध्यानवंत पूजनम चे करतात महाकटे शुक्ल घंटा पूजनम चे करिष्ये. तांब्याची पूजा करायची, गंध अक्षतानी फुलाची पाकळी लावायची. कलशस्य मुखे विष्णू, तुळशीपत्र जरा बघा काय असलं तो.
असं.
कलशस्य मुखे विष्णू कंठे मोक्षे सागरा सर्वे सप्तदीपासून जरा कलश देवताय नमः. सकल पूजा ही घंटेक लावायची आणि घंटा वाजवायची. आगमनार्थंतु देवानागमनार्थंतु राक्षसां कुर्वे घंटा रवंत्र देवता मन घंटिकाय नमः. सकल पूजार्थी गंधाक्षत पुष्पम भू ब्रह्मरूप यावत पूजा समयवर ठेवायचा. सकल पूजा दीपग्रहण देव लोकेंद्रापह भक्ताजित प्रयच्छामि देवाय प्रणदीप देवताय नमः. सकल पूजार्थी गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. अपवित्र पवित्र वा सर्वाय यस्मदे पूजाचर्याणि प्रोक्षयत आत्मानं च प्रोक्षयेत. अथ ध्यानम.
वरदमूर्तये महागणपती स्नानं सर्व वरदमूर्ति स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. गंध लावायचा. श्रीखंडं चंदन गंधाढ्यो सुमोहरं विलेपनं सर्वश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम. वरदमूर्तये महागणपतये महाविलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हळपिंजर हरिद्रा सर्वमांगले शिवे सभागे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वरदमूर्तये महागणपतये नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्ये समर्पयामि.
नाही, ते दिवशी तुमच्याकडे
पंचामृत घालायचा.
दुसरं माणूस पाठवलं, त्याने पाठवलं.
अथ पंचामृतस्नानं पय्यशैवाप्याजं स्नानं सिद्धोदकस्नानं समर्पयामि. ईक्षदंड ह्याच्यावर ईक्षुदंडं पंचामृतस्नानांतरेण सिद्धोदकस्नानं समर्पयामि. आदेहोपाद्यं समयस्नानं समयस्नानं आचमनीयं समर्पयामि. आता हे शेवाळ असा थोडंसं आधी ठेवायचं होलामध्ये. परादेवताभ्यो नमो नमः. पंचरत्नानि देवताभ्यो नमो नमः. पंचरत्नं समर्पयामि.
भाऊ बनवून
ठेवायचं आतमध्ये नुसतं असं सोडता सर्व कागद नको ठेव.
काय हा करताना गेलो मी.
बस, पुन्हा हे शिवून ठेवायचं, परत त्याच्यावर शिवून ठेवायचं. तर हे गंध लावून फुलाची पाकळी ठेवायची वरती. आधी हो ह्याच्यावर ठेव. आदेहोपाद्यं सर्वस्नानं सर्वस्नानं आचमनीयं समर्पयामि. अथ पंचामृतस्नानं पैसे. आता हे तुळशीपत्र घ्यायचं आणि त्याच्यावर पाणी शिंपडत राहायचं. आता अथा अभिषेका पुष्पदंत वाचो जरुमादिना मपि दसनाति ग्राथा वजरुणामवापि शस्वते हरण्यरपवादगंधानं पाताजमनाकस्य
माझे दाखवते वांदे ना.
पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सततता नमः. प्रकृतिभद्राय प्राप्रदासतां सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
मला ते वाट पडली आता.
गंध लावून विड्यावर ठेवलं ना, त्या नारळावर ठेवायचा.
बघा इथे.
बरोबर. विलेपनार्थे माल्यादि शस्त्रदेवताभ्यो नमो नमः. पादेहो पाद्यं समर्पयामि. शस्त्रदेवफलार्थे नारिकेलमहाफलं समर्पयामि.
कोकणी.
प्रतीककथा गंध लावायचा. श्रीखंडन चंदन गंधाढ्यो सुमोहरं विलेपनं सर्वश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
अक्षता सर्वश्रेष्ठा कुंकुमुक्ता शिशोभिता पूजा सर्व. हॅलो, होय होय, नाही सांगायला. आता उभं राहा. नियता सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. भोग देवास्थल कुलस्वामी कुलका रामेश्वराभ्यो नमः. हे कुलस्वामी कुलाकार घरचा आकार दरवर्षी आज सळकर कुटुंबीय आज घराची खुटी पायाभरणी समारंभ आज केलेला आहे. तो मान्य करत घराचं जे काय काम आहे लवकरात लवकर पूर्ण कर. कोणत्याही प्रकारचा काम करणाऱ्या लोकांना त्रास न होता घराचं काम लवकरात पूर्ण करून त्याच्या घरात सुखशांती लाभून तिच्या मनोरथ्या परिपूर्ण कर आणि सगळ्यांना सुखी ठेवून त्याच्या सगळ्यांना कुटुंबाचं संरक्षण कर. आणि आज जो काही पायाभरणीचा समारंभ केलेला आहे तो मान्य करून तुझी कृपादृष्टी ठेव आणि सगळ्यांचा आनंदी कर महाराजा. आता ते दोन नारळ असत, एक रामेश्वराक द्यायचं विडा आणि नारळ, आणि एक नारळ तुमच्या घरच्या आकाराचा तुम्ही चांगल्या जेवणात वापरायचो, फक्त चांगल्या जेवणात वापरायचो एवढंच, बाकी काही नाही.
ना.
आता हो शिरापत करून सगळ्यांनी तुम्ही घ्यायचं. सहस्रनाम्नि पुरुषाचे सहस्रकोटी युगधारिणे नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. आधी हे कर, प्रत्येकाचा वेगवेगळा काय
हां
मारू टाकू. हा ते ठेव.
टाक त्याच्यात, प्लेन करून टाक.
हा थापी फिरव त्याच्यात.
हो प्लेन कर. थापी फिरव, थापी नाही ना,
कोणाची बीड
ती पाठीमागे बाबूच्या पाठीमागे थापी आहे बघ. नुसती फिरव.
बस झालं सोड.
सोड तू, उठ उठ, बस जरा, बाकीचं काढून देऊ दे.
तसाच
या या पप्या दे काय लागलं.
लाडू वाटर
तर आता हे पॅक करून घेतलं बरोबर.
काका लाडू धर काका, बस ये धर तुझा वाट मध्येच मंत्र खायचा होता तुझा काका, मध्येच.
घेतलंय हो का? एक बाजू चालता कोण हो पण खाताना नको नको पुरे पुरे. हा करून घ्या
खटखटो लाडू खाऊया पहिलो.
काय असं काय म्हणत नाही म्हणणार काय बोलतो.
गवंड्यांचो मान
भटा भाटात ना बोलतोय तुका, भटा भाटात नसाया.
कुटी मारता म्हणजे नारळ असंच असतं का?
नारळ बांधतच लावता.
आणि बत्ती वगैरे हय लावची का? हय बत्ती लावतलस ती
काय त्या बती हय सगळ्या.
हयच ना. हां
ते नाही घेत. ते जायचीच नाही.
तर बहिणीन चाय आणल्या, चाय घे रे, लय नाही आणलं ना.
तुमका नाही.
चला तर मित्रांनो आम्ही चाललो आता घरी आचऱ्यासून.
आणि राहतो का करा चला तरी माहिती तिथे काय.
आणि खंय जावचा काय गो? हा जावचा आणि खंय?
हा नाही नाही
खंय नाही ना, डायरेक्ट घराक. अपूकडे नाही?
नाही नाही
ठीक आहे चल आम्ही आता चाललो घराक.
आपल्याकडे काय आणलं नाही.
आपला खुटी बिटी मारून झाली.
आता पुरं फोन येतो.
चला आता आचऱ्याच्या पेट्रोल पंपावर. आणि पेट्रोल पंपाची ही बाग हा, बागेत येलो आम्ही वांगी नेऊ, आमका वांगी होयत काजूगर काढून हे करूचा, ओले काजूगर.
भेटतील ना बघ.
चला हे सगळे आपले मित्र आहेत, राजा, रवी जुने, हे काका सगळ्यात जुने.
गौरव
हे ओळखतं ना माका? हां बरं, फक्त एका नाही ओळख नाही मी.
तो आमच्या झाला तो यश.
हां हे नवीन आवडतं. चल बाकी सगळे ओळखीचे आहेत. बरोबर चल आता वांगी ती चल.
चल ना बघूया आधी
हां हे पाडोबा आल्या नाही बघ, झुजवतो काय रे
घेऊन जातो का?
ये. चल ह्यो काय रस्तो वांढरांका झाडा लावल्याने.
ना
सोड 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 सोड.
1000 रुपयाचं बाहेर आहे. किती जाग्यावर गावली या बघूया जरा.
पिशी शोधता रवी आता वांगे काढतलो. हे जायचा खंयसून?
हा
ही झाडा कसली रे?
अल्कू
अलकूल भारीच झाली आहेत काय ते.
या बाब
हा बघ, हा ही वांगी एक नंबर. ह्या घालू काय ते आपले काजूगर ओले.
काजूगर
त्या दिवशी खुडी असून आणलं मेल्या ओले काजूगर.
इकत का
नाही आणलं फुकट, पाहुण्याने दिल्याने.
कसा
विकत आणून परवडतच नाही घालू.
3 रुपयाने एक गर.
<laughs> मग असंच गो वांगी झाली आपल्या भाजीची. किती रुपयाची घेऊया?
20 रुपयाची.
हां 20 रुपयाची येणार नाही. हा येतात रे. कसे वाटो?
अरे घेऊन जा.
नाही असा कसा. रवीन बरीच वांगी काढली. दाखव रे एक दाखव माझ्याकडे. असली ही अस्सल वांगी बघ, असलीच होई होती ना. हा चल सृष्टी खुश हसता बघ असा, पैसे काढता वाटता. काढ काढ. ही पिकली ना
काढून टाकलं सरली
कसली बियासाठी.
ती बियासाठी सुकट.
हा ही बिया घालू, बिया खोया. हे बघ आपल्या रवीन ही वांगी दिल्या ना, वांगेत ना, वांगी दिली <laughs> वांगी दिल्यान आपल्याक.
याच केला चार
Thank you रवी. हा आणि ही आमकां बिया घालू. रवी शेगूल तकडे आहेत ना.
बोलतो का?
आणि कळिंगणा, कळिंगणा ह्याच्या वरती ना.
काहीच ना वरती आहे.
आपण पुढच्या वेळेला कळिंगणाच्या पण बागेत जाऊया. अजून झाली नाहीत ना?
झाली काय ती मग घेऊन तरी जाशील.
झाली का? हा माका फोन कर. हा झाली काय काढताना फोन कर कळिंगणा.
हो हो.
चल, thank you वांगी दिल्याबद्दल. चला काका, राजा चल. मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलो घरी आचऱ्यातून. तर व्हिडिओ मित्रांनो कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.